तळकोकणातल्या गणरायाची धूम जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळेच लाखो चाकरमानी जे आहेत, गणेश भक्त जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होतात. आणि जर पाहिलं तर ही धूम आज दहा दिवसानंतर संपन्न होते आणि आज येणाऱ्या ह्या जाणाऱ्या गणपती राजाला आज त्या साश्रुत नयनांनी जे भक्त आहेत ते निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक वाहनातून असेल, प्रत्येक गाडीतून असेल, गणरायाला आता निरोप देताना प्रत्येक भक्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण कोकणात असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, त्याचप्रमाणे संपूर्ण देशभरात अशाच पद्धतीची गणपतीची हा जो विसर्जनाची मिरवणूक आहे ही देखील पाहायला मिळते. आपल्यासोबत काही भाविक आहेत, मला सांगा कशा पद्धतीचा हा तुम्ही जो उत्सव आहे तो साजरा केला?
गेले दहा दिवस आम्ही अ, खूप अ, भक्तिभावाने हा उत्सव साजरा करत होतो, पण आता ग- गणरायाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे, तर आम्हाला खूप दुःख होत आहे आणि पुढील वर्षाची आम्ही वाट आतुरतेने वाट पाहतोय की पुढच्या वर्षीचा गणपती कधी येईल हा.
निश्चितच भाविकांच्या प्रत्येकाच्या मनात ही एक जी ओढ आहे बाप्पाच्या आगमनाची, पुन्हा एकदा पुढच्या वर्षी आमच्या घरी बाप्पा येईल आणि पुन्हा एकदा हा सण जो आहे, उत्सव जो आहे तो साजरा करायला मिळेल. त्यामुळे प्रत्येकाच्या नजरेत एक बाप्पासाठी जी आस लागलेली आहे ती पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विराज धवनसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.